नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, मी आता तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, खास कर त्या शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकरी आता pm kisan योजनेचे लाभ घेत आहे. तर मित्रांनो बघा, आता अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो बघा, पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता आता शेतकऱ्यांना बरेच शेतकऱ्यांना मिळाला आहे. तर आता शेतकरी ते शेतकरी वाट बघत आहे की विसावा हप्ता कधी जमा होणार. तर मित्रांनो बघा, आता विसावा खा आता कधी जमा होणार, आपल्याला आता मोठी बातमी समोर आलेली आहे, आता तारीख सुद्धा मिळाली आहे. तर मित्रांनो बघा, ते आपण आता लवकरच आपण पुढच्या पुढे आता व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो बघा, त्या अगोदर जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र काढून घ्या, नाहीतर तुम्हाला जे एक विसावा हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो बघा, आता हे आता लवकरच आता आता तारीख सुद्धा आलेली आहे, कारण की आता शेतकरी मित्रांनो बघा, आता येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला बघा अठ्ठावीस मेला तुम्हाला हे विसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये थेट जमा केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ओळखपत्र काढले आहे त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की तुम्हाला हे जे काही ओळखपत्र आहे, शेतकरी ओळखपत्र म्हणजे की फार्मर I D, हे तुम्ही काढले की नाही ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो बघा, आता विसावा हप्ता तुम्हाला अठ्ठावीस तारखेला बघा अठ्ठावीस तारखेला तुमच्या खात्यामध्ये थेट डी बी टी अंतर्गत हे जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता हे फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा आता कोणते शेतकरी असणार आहे संपूर्ण डिटेल्समध्ये आपल्या या चॅनलवरती तुम्हाला जर माहिती बघायची असेल तर पुढच्या अपडेटमध्ये आपण बघणार आहोत, जिल्हेसुद्धा बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यातील कधी पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता या तुम्हाला आता या विसावा हप्त्यामध्ये तुम्हाला आता जिल्ह्यावाईज तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण या चॅनलमध्ये तुम्हाला मी जिल्हेसुद्धा सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये जी आर सुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो बघा, आता जी आर जर तुम्हाला बघायचं असेल तर पुढच्या अपडेट आपण म्हणजे पुढच्या अपडेटमध्ये बघणारच आहोत. त्यासाठीच मित्रांनो जर तुम्ही आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो हा तुम्ही ओळखपत्र काढले की नाही म्हणजे की फार्मर I D काढली की नाही ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि चला तर मित्रांनो मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.